रूम किंवा घर भाड्याने देताय तर हा व्हिडिओ नीट पहा. भाडेकरूंची माहिती आता पोलीस ठाण्याला देणं बंधनकारक. काय आहे हा निर्णय, पाहूयात या आजच्या शॉर्ट रिपोर्टमध्ये. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घर मालकांनी त्यांच्या घरात भाडेकरू ठेवताना भाडेकरूंचं नाव, सध्याचा पत्ता, मूळ पत्ता, दोन छायाचित्र, त्यांच्या ओळखणाऱ्या व्यक्तीची नाव, पत्ता, भाडे, करारनामा, ओळखपत्र आदींबाबतची कागदपत्रे स्थानिक पोलीस ठाण्याकडे सादर करावीत, असे आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी जारी केले आहेत. पुण्याच्या ग्रामीण भागात झालेल्या औद्योगिक वसाहतीमुळे भाडेकरूंची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या काही काळात या भाडेकरूंशी संबंधित गुन्ह्यांची प्रकर्षाने वाढ होत आहे. दहशतवादी कारवाया आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर एखादा गुन्हा घडल्यानंतर त्याची तात्काळ उकल व्हावी यासाठी भाडेकरू म्हणून राहणाऱ्या लोकांची संपूर्ण माहिती पोलीस ठाण्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून घरमालकांनी ही माहिती पोलीस ठाण्याला सादर करावी, अशी माहिती पोलीस विभागानं दिली आहे. भाडेकरूंची माहिती स्थानिक पोलीस ठाण्याला न दिल्यास घरमालक हे भारतीय न्याय संहितेचे कलम 223 प्रमाणे दंडनीय कारवाईस पात्र राहतील, असे आदेशात नमूद केले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.